नमस्ते मंडळी, स्वागत आहे तुमचं माझ्या श्री स्वामी या यूट्यूब चॅनलमध्ये. आजचा दिवस तुम्हाला सुखाचा आनंदाचा जावो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. तर मंडळी, या वर्षी बावीस सप्टेंबरपासून नवरात्रीचा सण सुरू होणार आहे. नवरात्रीचा सण हा स्वच्छता, वीरता आणि पवित्रतेचे प्रतीक आहे. वर्षभरात एकूण चार नवरात्री येतात. यामध्ये दोन गुप्त नवरात्री असतात आणि दोन नवरात्री या आपण प्रत्यक्षात साजऱ्या करत असतो. चैत्र नवरात्री आणि शारदीय नवरात्री या दोन नवरात्री आपण प्रत्यक्षात साजऱ्या करत असतो. परंतु दरवर्षी शारदीय नवरात्र अगदी मोठ्या थाटामाटात साजरी केली जाते. नवरात्रीच्या या नऊ दिवसांमध्ये अनेक जणांच्या घरात घट बसविले जातात, देवी विराजमान झालेली असते आणि या दरम्यान घरातील प्रत्येक स्त्री देवीची पूजा, आराधना, सेवा, उपासना करत असते. पण या वर्षी दोन हजार पंचवीसमध्ये जी शारदीय नवरात्र आलेली आहे ती खूप खास असणार आहे. कारण यावेळी नवरात्र ही फक्त नऊ दिवसां नऊ दिवस चालणारी नाही तर पूर्ण दहा दिवस चालणार आहे आणि हा एक दुर्मिळ योगायोग आहे जो अत्यंत शुभ मानला जातो. पंचांगानुसार यावर्षी शारदीय नवरात्र बावीस सप्टेंबर दोन हजार पंचवीसपासून सुरू होईल आणि दोन ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी म्हणजेच दसऱ्याच्या दिवशी संपेल. आता यावर्षी नवरात्रा नवरात्र दहा दिवस चालणार आहे. तर मग यामध्ये कोणती तिथी आहे जी दोन दिवस येणार आहे? तर ती तिथी तृतीया तिथी आहे जी दोन दिवस येणार आहे. तृतीया तिथी दोन दिवस चालेल, जी यावर्षी नवरात्रीचे मुख्य कारण आहे. ही तारीख चोवीस आणि पंचवीस सप्टेंबर असणार आहे आणि म्हणून यावेळी महानवमी एक ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी येणार आहे आणि यावर्षी या दिवशी दुर्गा देवीचे शेवटचे रूप मा सिद्धिदात्री यांची पूजा केली जाते. तसेच या दिवशी बऱ्याच घरांमध्ये कन्यापूजनसुद्धा केले जाते. भंडारा आणि हवन यासारखे विधीसुद्धा याच दिवशी केले जातात. ज्योतिषशास्त्रानुसार नवरात्रीची तिथी वाढणे हे खूप शुभ मानले जाते, तर तिथी कमी होणे हे अशुभ लक्षण मानले जाते. तर ज्योतिषशास्त्रानुसार याचा अर्थ असा आहे की येणारा काळ हा खूप शुभ असेल. देश आणि जगासाठी दुर्गादेवी समृद्धी, सुख, ऐश्वर घेऊन येईल. यामुळे लोकांच्या जीवनात आनंदवृद्धी आणि भरभरून अशी सकारात्मकता येईल. म्हणून आपल्याला या नवरात्रीला जर तुम्ही घरामध्ये घटस्थापना करत नाही, नवरात्रीचे उपवास करत नसतील तरी तुम्हाला दुर्गादेवीची जी काही सेवा होईल मा जगदंबेची, कुलदेवीची जी काही सेवा तुम्हाला करता येईल ती सेवा तुम्हाला आवर्जून करायची आहे. या दिवसात मा दुर्गेची सवारी तेवढीच महत्त्वाची मानली जाते. यावर्षी मा दुर्गेची सवारी हत्ती आहे. हत्ती हा ज्ञान, समृद्धी आणि शांतीचे प्रतीक आहे. हत्तीवर मातेचे आगमन समाजात सुख, समृद्धी आणि ज्ञानाची वाढ दर्शवते. आणि या नवरात्रीचे सर्वात जास्त महत्त्व आहे ते म्हणजे नवरात्रीचे उपवास. नवरात्रीचे उपवास घरातील महिला, पुरुष किंवा अगदी अविवाहित मुलीसुद्धा नवरात्रीचे उपवास जे आहेत ते करत असतात. कोणी नऊ दिवसाचे उपवास करतं तर कोणी उठता बसता म्हणजेच पहिल्या आणि शेवटच्या दिवशी उपवास करतात. पण नवरात्रीच्या उपवासाचे काही नियम पाळले जातात की ज्यामध्ये या स्त्री या तीन स्त्रियांनी नवरात्रीचा उपवास चुकूनही करू नका. नव्याण्णव टक्के स्त्रियांना माहीत नाही, नाहीतर तुम्हाला आयुष्यभर पश्चाताप करावा लागेल. लक्ष्मी साथ सोडून निघून जाईल, घरात गरिबी आणि दरिद्रता येईल, तुमच्या मागे संकटे अडचणी सुरू होतील. तर अशा कोणत्या स्त्रिया आहेत ज्यांनी नवरात्रीचा उपवास करू नये, तसेच नवरात्रीच्या नऊ दिवसामध्ये महिलांनी कोणत्या नियमाचे पालन करावे याबद्दलची संपूर्ण माहिती मी आज या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि माझे व्हिडिओ जर तुम्हाला आवडत असतील तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा. तर बघा, तुम्हाला कोणते नियम या नवरात्रीमध्ये पाळायचे आहेत. तर सर्वात पहिला नियम आहे की नवरात्रीच्या या नऊ दिवसांमध्ये कधीही काळे कपडे तुम्हाला घालायचे नाही आहेत. काळा हा कलर अशुभतेचं प्रतीक असतो, एक नकारात्मकतेचं प्रतीक असतो. त्यामुळे नवरात्रीच्या या नऊ दिवसांमध्ये काळा कपडा बिलकुल वर्ज्य करायचा आहे. तसेच नवरात्रीमध्ये आपण उपवास, तापास, देवीची आराधना, सेवा, नामस्मरण किंवा मंत्रजप करत असतो. त्यामुळे घरामध्ये चुकूनही भांडण तुम्हाला करायचं नाही आहे, कुणाशी वादविवाद घालायचा नाही आहे किंवा खोटं बोलायचं नाही आहे, मुलांवर किंवा आपल्या पतीवर चिडचिड बिलकुल करायची नाही आहे. हा दुसरा नियम महत्त्वाचा आहे. हा नियम तुम्हाला घरामध्ये पाळायचा आहे, नाहीतर तुम्ही नऊ दिवस जो उपवास करतात, जी देवीची सेवा करतात त्याचं पूर्ण फळ तुम्हाला कुठेतरी मिळणार नाही आहे. कारण की ज्या जिथे अशांतता असते, जिथं चिडचिड असते तिथे माता लक्ष्मी बिलकुल थांबणार नाही. त्यामुळे घरात बिलकुल भांडण, घरात असो किंवा बाहेर असो, कुणाशी भांडण करायचं नाही आहे, कुणाला वाईट शब्द बोलायचा नाही आहे. हा नियम तुम्हाला या नवरात्रीत नक्की पाळायचा आहे. तिसरी गोष्ट आहे ती म्हणजे स्वच्छता. माता लक्ष्मीला ही स्वच्छता अत्यंत प्रिय आहे. जिथंही स्वच्छता असते तिथं माता लक्ष्मीचा वास असतो. त्यामुळे बघा, आपल्या गावाकडे पद्धत पद्धत आहे की नवरात्रीच्या पहिले सर्व घर जे आहे ते स्वच्छ केल्या जातं. घरातले कपडे, धुणं, भांडी, घरातला खाना आणि कोपरा पूर्ण स्वच्छ केला जातो आणि मगच घट घटाची स्थापना केली जाते. त्यामुळे स्वच्छता ही माता लक्ष्मीला अत्यंत प्रिय आहे. त्यामुळे नवरात्रीच्या नऊ दिवसांमध्ये घर अगदी तुम्हाला स्वच्छ आणि प्रसन्न ठेवायचं आहे. घरातलं वातावरणही तुम्हाला तसंच स्वच्छ ठेवायचं आहे आणि प्रसन्न ठेवायचं आहे. तसेच या दिवसा नवरात्रीच्या नऊ दिवसांमध्ये जर तुमच्या दारामध्ये गाय येत असेल किंवा कुत्रा येत असेल तर कुणालाही तुम्हाला असं पाठवायचं नाही आहे. त्यांना काही ना काही तुम्हाला खायला द्यायचं आहे किंवा पाणी पाजायचं आहे. गाय असेल तर तिला तुम्ही चपाती किंवा भाकरी खाऊ घालू शकतात. कुत्रं जर तुमच्या दारामध्ये येत असेल तर कुत्र्यालाही नक्कीच भाकर किंवा पोळी तुम्ही खाऊ घालायची आहे. तसेच एखादं भिक्षुक जर तुमच्या दारामध्ये या नऊ दिवसात येत असेल तर त्या भिक्षुकालाही काही ना काही पैसे असो किंवा धान्य असो तुम्हाला नक्कीच दान करायचं आहे. कारण की ज्या पद्धतीने आपण उपवास किंवा पूजेला जेवढं महत्त्व देतो तेवढंच महत्त्व दानाला सुद्धा असतं. त्यामुळे दारात आलेल्या कोणत्याही माणसाला किंवा मुक्या जनावराला तुम्हाला असंच घालवायचं नाही आहे, त्यांना काही ना काही जरूर द्यायचं आहे. तसेच आपण नवरात्रीच्या पहिल्या दिवशी घटस्थापना करत असतो. तर घटस्थापना झाल्यानंतर आपली पहिल्या दिवसापासूनच आपले उपवास चालू होतात. आणि ज्या घरात ज्या घरातली स्त्री असो किंवा पुरुष असो, जेही उपवास करत असतील तर त्यांनी या नऊ दिवसांमध्ये चुकूनही लिंबू कापायचा नाही आहे. लिंबू कापणं हे अतिशय अशुभ मानल्या जातं आणि जर तुम्हाला गरजच वाटत असेल किंवा गरज पडलीच लिंबू कापायची तर त्यांचा उपवास नाही आहे अशा माणसाकडून किंवा स्त्रीकडून तुम्हाला लिंबू कापून घ्यायचा आहे, पण स्वतः उपवास करणाऱ्या स्त्रीने किंवा पुरुषाने लिंबू कापायचा नाही आहे. तसेच या नऊ दिवसांमध्ये तुम्हाला केस कापायचे नाही आहे किंवा नखे कापायचे नाही आहेत. फक्त हे नऊ दिवसच आपल्याला हा नियम पाळायचा आहे. नवरात्रीच्या सुरुवातीला जसं आपण घर स्वच्छ करतो त्याच पद्धतीने आपल्या स्वतःच्या शरीराची पण आपल्याला स्वच्छता करायची आहे. तुम्हाला जर केस कापायचे असते किंवा थ्रेडिंग करायचे असेल तर नवरात्रीच्या सुरुवातीलाच तुम्ही या गोष्टी करून घ्या, म्हणजे नऊ दिवस तुम्हाला केस कापायची किंवा नखे कापायची गरज पडणार नाही. तसेच या नऊ दिवसांमध्ये जर तुमचा मासिक धर्म तुम्हाला येत असेल किंवा आलेला असेल तर तुम्ही उपवास करायचा आहे, पण कुठलीही पूजा किंवा देवीचं नामस्मरण या गोष्टी तुम्हाला करायच्या नाही आहेत. आणि जर तुमच्या घरामध्ये घट बसलेला असेल तर घरातल्या इतर सदस्यांकडून तुम्ही त्या घटाची सेवा करायची आहे. घटाला पाणी घालणं किंवा दिव्याची काळजी घेणं, दिवा शांत होऊ न देणं हे इतर माणसांकडून तुम्हाला ही सेवा करून घ्यायची आहे. पण आपण स्वतः बिलकुल त्या घटावर सावली पण पडून द्यायची नाही किंवा आपण स्पर्श पण त्या गोष्टींना, देवाच्या गोष्टींना करायचा नसतो. तसंच या नऊ दिवसांमध्ये मांसाहार आपल्याला बिलकुल टाळायचा आहे. मांसाहार आपण स्वतःही करायचा नाही आणि घरामध्ये पण करायचा नाही किंवा घरातल्या माणसांनी पण मांसाहार हा पूर्ण नऊ दिवस वर्ज्य करायचा आहे. तसंच धूम्रपान करायचं नाही आहे. गुटखा, तंबाखू तुम्हाला जेही व्यसन असतील तर या नऊ दिवसांमध्ये बिलकुल करायचं नाही आहे. तसंच आपल्या घरामध्ये अखंड दिवा चालू असतो, आपण घटस्थापना करतो किंवा अखंड दिवा आपल्या घरामध्ये चालू असतो, त्यामुळे या नऊ दिवसांमध्ये घराला कुलूप लावायचं नाही आहे. आणि जर तुम्हाला बाहेर जाणं जरुरी असेल, बघा आजकालच्या ज्या लेडीज आहेत त्या वर्किंग वुमन आहेत, त्यामुळे बाहेर जॉबसाठी त्यांना जावंच लागतं. तर तुम्ही बाहेर जाण्यापूर्वी आपल्या दिव्याची काजळी काढून त्याच्यात पूर्ण दिवा भरून तेल ओतायचं आहे. दिव्याची काजळी काढून दिवा व्यवस्थित प्रज्वलित करायचा आहे आणि त्यानंतरच तुम्हाला बाहेर जायचं आहे. त्यामुळे तुम्ही सायंकाळी घरी येईपर्यंत तुमचा जो दिवा आहे तो व्यवस्थित चालू राहील. तसेच या नऊ दिवसांमध्ये आपण जर उपवास करत असाल, तुम्ही स्त्री असो किंवा पुरुष असो, तर तुम्हाला अंथरुणावर झोपणं टाळायचं आहे. तुम्हाला जमिनीवर झोपायचं आहे. जमिनीवर चटई किंवा किंवा जी आपली घोंगडी असते ती टाकून तुम्ही जमिनीवर झोपू शकतात, पण सोफ्यावर किंवा बेडवर तुम्हाला झोपायचं नाही आहे. तसेच या नऊ दिवसांमध्ये चामड्याच्या वस्तू म्हणजे चामड्याची चप्पल आपण वापरतो किंवा बेल्ट वापरतो, तर चामड्याचा वापर तुम्हाला या दिवसांमध्ये नऊ दिवसांमध्ये करायचा नाही आहे. तसंच या नऊ दिवसांमध्ये खोटं बोलणं तुम्हाला टाळायचं आहे, कारण की आपण नऊ दिवस उपवास आणि देवीची जी आराधना करतो ती भक्तिभावाने करायची आहे, त्यामुळे खोटं बोलणं या नऊ दिवसांमध्ये टाळायचं आहे. तसंच महिलांचा अनादर करणं हेही तुम्हाला टाळायचं आहे. आपल्या घरी घरातील किंवा बाहेरील स्त्रियांना एक आदराने वागवायचं आहे. महिलांचा कुठेही अनादर तुम्हाला करायचा नाही आहे. तसंच कांदा लसूण हे तुम्हाला तुमच्या जेवणामध्ये वर्ज्य करायचं आहे. तुमचा जर समजा उपवास असेल तरी घरातसुद्धा कांदा लसूण विरहित जेवण तुम्हाला बनवायचं आहे. तसंच माता दुर्गेला जर तुम्ही नैवेद्य बनवत असाल तर त्या नैवेद्यामध्ये पण कांदा लसूणचा वापर तुम्हाला करायचा नाही आहे. कांदा लसूण हा धार्मिकदृष्ट्या तामसिक आहार म्हणून ओळखला जातो, त्यामुळे कांदा लसूण तुम्हाला हे नऊ दिवस वर्ज्य करायचं आहे. तसंच या नऊ दिवसांमध्ये तुम्हाला ब्रह्मचर्याचं पालन करायचं आहे. तसेच आपल्या घरामध्ये आपण घट बसवतो तर हा घट नऊ दिवस बिलकुल तुम्हाला हलवायचा नाही आहे. आणि जे आपले विड्याच्या पानावर आपण देव मांडलेले असतात ते देव पण तुम्हाला हलवायचे नाही आहेत, कारण की असं म्हणतात की देव पण घटी बसलेले असतात, त्यामुळे नऊ दिवस देव पण आणि जो आपला घट असतो तो पण आपल्याला हलवायचा नसतो. आणि नवव्या दिवशी बघा आपल्याकडे कन्यापूजनची प्रथा आहे, तर तुम्ही कन्यापूजन हे एक ते सात वर्षाच्या मुलींनाच बोलवायचं आहे किंवा नऊ वर्षापर्यंतच्या मुलींना तुम्हाला बोलवायचं आहे. खूप मोठ्या मुलींना तुम्हाला कन्यापूजनाला बोलवायचं नाही आहे. ज्या मुलींना मासिक धर्म चालू झालेला आहे अशा मुलींना तुम्हाला वर्ज्य करायचं आहे. छोट्या छोट्या मुलींना आपण लक्ष्मी स्वरूप मानतो, त्यामुळे एक ते नऊ वर्षापर्यंतच्या मुलींनाच तुम्हाला कन्यापूजनाला बोलवायचं आहे. तसंच कोणत्या स्त्रियांनी आहे जो चुकूनही हा उपवास करायचा नाही आहे, कोणत्या ज्या स्त्रिया आहेत त्यांनी नवरात्रीचा उपवास करू नये, तर हे मी तुम्हाला पुढे सांगते. तर बघा, नेहमी दुसऱ्यांबद्दल ज्या वाईट चिंतत असतात बघा, आपल्या शेजारी पाजारी किंवा बऱ्याच ठिकाणी आपण बघतो अशा स्त्रिया की नेहमी दुसऱ्यांबद्दल काहीतरी वाईट बोलत असतात, नकारात्मक बोलत असतात किंवा नेहमी दुसऱ्यांचं वाईट चिंतत असतात, कोणाचं चांगलं झालेलं त्यांना बघवत नाही. अशा स्त्रियांनी चुकूनही नवरात्रीचा उपवास करू नये. दुसरी स्त्री आहे की ज्यांची तब्येत खूप बारीक आहे, ज्या शरीराने खूप कमजोर आहेत, अशा स्त्रियांनीही नवरात्रीचा उपवास आहे हा करायचा नाही आहे, कारण की याचा त्रास नंतर तुम्हालाच होणार आहे. त्यामुळे हा उपवास करणं तुम्ही टाळायचा आहे. किंवा ज्यांना वारंवार भूक लागते, ज्यांचं पचन क्षमता खूप चांगली आहे, त्यांना वारंवार भूक लागते, अशा व्यक्तींनीही किंवा स्त्रियांनी उपवास टाळायचा आहे. ज्या स्त्रिया सारख्या आजारी पडतात अशा स्त्रियांनी पण हा उपवास करायचा नाही आहे, कारण की नऊ दिवस उपवास करून तुम्हालाच त्रास होणार आहे. त्यामुळे तुम्ही फक्त देवीची भक्ती करा, आराधना करा किंवा नामस्मरण करा, पण तुम्ही उपवास करू नका, कारण की तुमची तब्येत जर ऑलरेडीच तुम्ही आजारीच आहात तर तुम्हाला हे उपवास करण्याची काहीही गरज नाही आहे. तसेच गर्भवती स्त्रियांनी चुकूनही हा उपवास करू नये, कारण की गर्भवती स्त्रियांसाठी तिच्या बाळाची काळजी घेणं तिच्यासाठी जरुरी असतं, बाळाला पोषण आहार मिळणं. त्यामुळे गर्भवती स्त्रियांनी पण फक्त नामस्मरण, पूजा अर्चा करावी. तसंच स्तनपान करणाऱ्या स्त्रियांनी पण हा उपवास करू नये. त्यांच्यासाठी कॅलरीज महत्त्वाच्या असतात, प्रथिनं महत्त्वाची असतात, आपल्या बाळाचं पोट भरणं त्यांच्यासाठी जरुरी असतं. त्यामुळे स्तनपान करणाऱ्या स्त्रियांनीसुद्धा नऊ दिवस नऊ दिवसाचा उपवास जो आहे तो टाळावा.
तसेच ज्या स्त्रीला मासिक पाळी आलेली असेल किंवा नऊ या नऊ दहा दिवसांमध्ये जर तुमची पिरियडची डेट असेल तर तुम्ही उपवास करू शकतात. फक्त त्या पाच सहा दिवसांमध्ये तुम्हाला पूजा किंवा देवीचं नामस्मरण या गोष्टी तुम्हाला करायच्या नाही आहेत, उपवास तुम्ही करू शकता. अशा पद्धतीचा आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल, माझी माहिती तुम्हाला थोडीही हेल्पफुल वाटत असेल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटू पुन्हा अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.